नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज आहे. मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारचं प्रतिज्ञापत्र हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि यावेळची एक महत्त्वाची बातमी मराठा आरक्षणासंदर्भातली. मराठा आरक्षणावरती सरकारनं प्रतिज्ञापत्र सादर केलंय. मागासवर्ग आयोगातील सदस्यांमध्ये मतभेद नव्हते, योग्य सर्वे करुनच मराठ्यांना आरक्षण देण्यात आलंय असं या बाबी नमूद असलेलं प्रतिज्ञापत्र राज्य सरकारनं कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये आज सादर केलेलं आहे. मागासवर्ग आयोगानं एकमतानं आयोगाच्या सर्वेक्षण आकडेवारीनुसारच हे आरक्षण दिलंय. आयोगाची मंडल आयोगाशी तुलना ही अयोग्य आहे. आयोगाच्या सर्वेक्षण आकडेवारीनुसारच आरक्षण दिलं गेलंय. मागासवर्ग आयोगाची एकमतानं शिफारस करण्यात आली आणि अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र हायकोर्टामध्ये मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारनं सादर केलंय. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सुधाकर कश्यप आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. सुधाकर, काय सांगाल आज हायकोर्टामध्ये सादर करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्राबद्दल?
श्रद्धा, राज्य सरकारने राज्य सरकारला आज आज हे प्रतिज्ञापत्र दाखल करण्याची मुदत होती, पण कालच हे प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आलेलं आहे. मुळात ह्या मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये तीन जनहित याचिका दाखल आहेत. या जनहित याचिकांमध्ये जे महत्वाचे जे मुद्दे आहेत की एकूणच हे हे जे आरक्षण दिले ते बेकायदेशीर दिलेलं आहे. इंदिरा साहनी प्रकरणाचा जो सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन आहे त्याचं उल्लंघन केलेलं आहे. बावन्न टक्क्याचं आरक्षण आहे. या सगळ्या प्रश्नांना, या सगळ्या मुद्द्यांना राज्य सरकारने या प्रतिज्ञापत्रामार्फत उत्तर दिलेलं आहे आणि कोणत्याही प्रकारे हे कायद्याचं उल्लंघन न करता हे आरक्षण दिले असं राज्य सरकारने आपल्या या प्रतिज्ञापत्रात म्हटलेलं आहे. सविस्तरपणे हे प्रतिज्ञापत्र आहे, अनेक मुद्द्यांचा खुलासा या प्रतिज्ञापत्रात करण्यात आलेला आहे. श्वेता,
बिलकुल. आणि सुधाकर, काही महत्त्वाचे मुद्दे सांगू शकाल या प्रतिज्ञापत्रातले?
श्वेता महत्वाचा मुद्दा आहे की हे आरक्षण कोणत्या आधारावर दिलं हे जे म्हटलंय, एकतर जे आयोग नेमलाय त्याच्याबद्दलचे मुद्दे तर आहेत, पण सगळ्यात महत्वाचा जे सरकार जे म्हटलंय की एखाद्या समाजाला आरक्षण देताना एखाद्या समाजाला आरक्षण देताना त्याची सामाजिक परिस्थिती, त्याची आर्थिक परिस्थिती या सगळ्याचा विचार करून त्याला ती जी परिस्थिती आढळलं की एखादा समाज आर्थिक मागास आहे, शैक्षणिक मागास आहे, या हे जर आढळलं तर असाधारण परिस्थितीमध्ये त्या समाजाला आरक्षण देता येतं. या प्रकरणामध्ये मराठा समाजाबद्दल असाधारण सामाजिक परिस्थिती असल्याने त्यांना हे आरक्षण दिलंय असं असं या प्रतिज्ञापत्रात म्हटलंय.
बरं सुधाकर, मुदतीमध्ये प्रतिज्ञापत्र सादर केलं, आता पुढे काय?
आता ह्याची सुनावणी जी तेवीस तारखेला सगळी सुनावणी होणार आहे. तेवीस तारखेला आता हे जे प्रतिज्ञापत्र सादर झालेलं आहे हे इतर जे याचिका करते ते तीन याचिका करते जनहित याचिका त्यांना देखील हे द्यावं लागणार आहे, त्यांच्यापर्यंत हे पोहोचेल आणि एकवीस तेवीस तारखेला याबद्दल जेव्हा पुढची सुनावणी होईल त्यावेळी त्यावेळी कोर्ट काय म्हणतं हे पाहणं फार महत्वाचं असेल. कारण आता सरकारने तर आपलं म्हणणं मांडलेलं आहे, पण आता जे याचिका करते ते देखील आपलं म्हणणं मानतील. तेवीस तारखेला याच्याबद्दलची सुनावणी होईल, ती फार महत्वपूर्ण सुनावणी असेल.
श्वेता,
अगदी बरोबर. आणि जे जे काही घडामोडी मराठा आरक्षणासंदर्भात घडतायत त्याबद्दल ऑफकोर्स मराठा समाजाला फार मोठी उत्सुकता आहे, तर त्यांच्या सध्या काय भावना असतील, काय सांगाल सुधाकर?
श्वेता नक्कीच फार महत्वाची गोष्ट आहे की मराठा समाजाने एवढ्या मोठ्या प्रमाणात मोर्चे काढलेत आणि आंदोलन केलं, काही लोकांनी काही लोकांचे बळी देखील गेलेत, मोठा संघर्ष केला हे आरक्षण मिळवण्यासाठी आणि त्यानंतर कुठे राज्य सरकारने त्यांच्या या आरक्षणाबद्दल त्यांनी घोषणा केली होती, कायदा बनवला होता. यानंतर आता हे आरक्षण कोर्टात किती टिकतं हे पाहणं फार महत्वाचं होतं. मात्र सरकार यावेळी कोर्टात देखील मराठा समाजाच्या बाजूने आहे, त्यांना आरक्षण द्यायचं आहे, त्याच्यासाठी प्रयत्न करतायत हे तर सध्या दिसून येत आहे. मात्र जेव्हा कोर्टामध्ये सुनावणी होईल आणि जेव्हा कायद्याचा केस पाडला जाईल, कायद्याचे सगळे उदाहरणं उदाहरणं सगळी पाहिली जातील, इंदिरा साहनी प्रकरणामध्ये जो काही सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे ते सगळं पाहिलं जाईल आणि कोर्ट नंतर सरकार जो काही प्रयत्न करते मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल ते कोर्ट ठरवणार आहे. कोर्टाच्या सुनावणीमध्ये स्पष्ट होणार आहे किती हे कायद्याच्या चौकटीत बसतंय. कोर्टाने कोर्ट जेव्हा उद्या म्हणेल की खरंच ते कायद्याच्या चौकटीत बसतं त्याचवेळी मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. मात्र तोपर्यंत कोर्टामध्ये काय होतं याची वाट पाहावी लागणार आहे. श्वेता.
बिलकुल. आणि सुधाकर, आपण प्रेक्षकांना सांगूयात काय मुद्दे या प्रतिज्ञापत्रामध्ये मांडण्यात आलेत. आकडेवारी तपासूनच हे आरक्षण दिलं गेलं, आरक्षण बेकायदेशीरपणे दिलं गेलेलं नाही आणि मराठा आरक्षणावरती सरकारनं जे प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आले त्यातले हे महत्वाचे मुद्दे. या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आबासाहेब पाटील आपल्या सोबत आहेत. खुद्द फोन लाईन वरती मराठा नेते आहेत आबासाहेब पाटील. आबासाहेब पाटील, स्वागत तुमचं टीव्ही नाईन मराठीमध्ये. आता हायकोर्टामध्ये सरकारकडून प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलेलं आहे आणि महत्वाचे मुद्दे सरकारनं यामध्ये मांडलेले आहेत, काय म्हणाल यावरती?
खरं तर सरकारनं जी भूमिका घेतलेली आहे मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भामध्ये सोळा टक्के आरक्षण राज्य सरकारनं जाहीर केलेलं आहे आणि ते कोर्टात टिकवण्याची जबाबदारी ही राज्य सरकारचीच आहे. आणि आता सरकारनं प्रतिज्ञापत्रक दाखल केलेलं आहे, त्याचं मराठा समाजाच्या वतीनं आम्ही स्वागत करतो. त्याच्यामध्ये काही लोकांनी जे आक्षेपार्ह विषय घेतलेले आहेत की मराठा समाजाकडे साखर कारखाने आहेत, त्याच्यानंतर तुमच्या शैक्षणिक संस्था आहेत, या मराठ्यांच्याकडे आहेत आणि मराठ्यांच्या ह्याच्यावरती त्या लोकांनी का नाही केलं, तर त्या तमाम लोकांना मी सांगू इच्छितो की मराठा समाजाच्या शिक्षण संस्था काढल्या, त्या शिक्षण संस्थेमध्ये आरक्षणावरती शिकणारी मुलं ह्यांचीच होती. आरक्षणामुळे आमच्या मुलांना त्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण मिळालं नाही. जे कारखाने उभा राहिले त्या कारखान्यामध्ये इतर सर्व समाजातल्या लोकांना नोकऱ्या मिळाल्या, परंतु ह्यांना नोकऱ्या देत असताना आमच्या आमच्या कारखान्यामध्ये आमच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत.
हे सुद्धा त्यांनी बोलायला पाहिजे की जे आक्षेप घेतात ही लोक वारंवार त्या ठिकाणी बोलत असतात की मराठा समाजाच्या संस्था आहेत, कारखाने आहेत, जमीनदार आहेत, पण ते जमीनदार असल्यामुळेच आज तुमच्या लोकांना सुद्धा रोजगार देण्याचं काम सुद्धा मराठ्यांनी केलेलं आहे.
जी
आणि आज सुद्धा ग्रामीण भागामध्ये असेल, शहरामध्ये असेल, ज्या ज्या ठिकाणी ज्या मराठ्यांनी जे कारखाने, संस्था, त्याचे जे काही उद्योगधंदे उभा केलेले ते स्वतःच्या हिमतीवरती उभा केलेले आहेत, ते कुठल्या सरकारी अनुदानावरती किंवा सरकारी ह्याच्यावरती केलेले नाहीत.
जी
आणि त्याच ह्याच्यामध्ये.
बिलकुल आबासाहेब पाटील, तुमची भूमिका स्पष्ट आहे, मात्र सरकारनं सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली आहे प्रतिज्ञापत्राच्या आधारे आणि ते हायकोर्टामध्ये सादर केलेलं आहे. आता यावरती सुनावणी तेवीस तारखेला ज्या वेळेला होईल, हायकोर्टाचं काय म्हणणं आहे आपल्याला कळेल आणि त्यानंतरच पुढील भूमिका आपल्या लक्षात येईल. धन्यवाद तुम्ही टीव्ही नाईनशी बोललात त्याबद्दल.